निळवंडे धरणातून सोडण्यात आलेले अतिरिक्त पाणी धरणाच्या उजव्या कालव्याद्वारे जिरायत भागातील शेतकऱ्यांना देण्यात यावे, अशी मागणी माजी राज्यमंत्री व विद्यमान आमदार प्राजक्त तनपुरे यांनी कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे यांच्याकडे पत्रकार परिषद घेऊन केली. सध्या प्रवरा नदी दुथडी भरून वाहत आहे, तर दुसरीकडे शेतकरी पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. नदीद्वारे अतिरिक्त पाणी जात असताना शेतकरी मात्र पावसाची चातकाप्रमाणे वाट पाहत आहेत. अशी विरोधाभासाची परिस्थिती निर्माण झाली असून त्यासाठी जिरायत भागातील गुहा, वडनेर, चिंच विहिरे, तांभेरे, कानडगाव, तुळापूर या गावातील शेततळे पाण्याने भरून दिल्यास मोठा आधार मिळणार आहे. सुरुवातीच्या पावसात अनेक शेतकऱ्यांनी पेरणी केली, नंतर पावसाने ओढ दिल्याने पिके हातातून जाण्याचा धोका निर्माण झालेला आहे. त्यासाठी शेततळ्यात पाणी दिल्यास पिके वाचतील. कार्यकारी अभियंता श्री हापसे यांच्याशी त्यांनी संपर्क साधत वस्तुस्थितीची माहिती दिली. निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्याचे काम काही ठिकाणी अपूर्ण अवस्थेत आहे, ते पूर्ण करून पाणी देण्याचा प्रयत्न करू, असे आश्वासन श्री हापसे यांनी दिले. त्यासाठी आठ दिवसाचा कालावधी लागेल असं सांगितले. त्यावर आमदार तनपुरे यांनी अत्यंत तातडीनं काम हाती घेऊन चार ते पाच दिवसात काम पूर्ण करून कालव्याद्वारे पाणी देण्याची मागणी केली. तसेच मुळा धरणात सध्या पुरेसा मुबलक पाणीसाठा जमा झालेला असून वांबोरी चारीला पाणी सोडताना टेलला पाणी जाण्यासाठी नादुरुस्त असलेला तिसरा पंप तातडीने दुरुस्त करण्याची मागणी आमदार प्रसाद तनपुरे यांनी कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्याकडे केली. सध्या वांबोरी चारीचे तीन पैकी दोन पंप कार्यरत आहेत. या दोन पंपाद्वारे पाणी उचललं गेलं तर पाथर्डी तालुक्यातील तिसगाव, सातवड, घाटशिरस यांसह अखेरच्या टेल गावातील तळ्यात पाणी पोहोचणार नाही. सदर पाणी पांढरीचा पूल व चिंचोडी या गावच्या पुढे चारीचं पाणी जात नाही. तिसरा पंप सुरू करण्याबाबत आपण अनेक दिवसांपासून मागणी करत आहोत. त्यासाठी तिसरा विद्युत पंप बसवणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी मागील आठ दिवसांपूर्वी जलसंपदा विभागाच्या कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या आंदोलन करून तिसरा विद्युत पंप मुळा धरण भरण्याआधी तिसऱ्या पंपाची दुरुस्ती करावी, तो पंप सुरू करूनच टेल भागातील शेतकऱ्यांना वेळेत पाणी द्यावे, अशी आग्रही मागणी केली होती. यावेळी कार्यकारी अभियंता यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून सदर पंप तातडीनं दुरुस्ती करून टेलला पाण्याची हमी देण्यात आलेली होती. पंप दुरुस्तीसाठी प्रसाद शुगरच्या तज्ज्ञ अधिकाऱ्यांनी मदतीचा हातही पुढे केला. संबंधित ठेकेदाराचे बिल थकलेले आहे, तसेच वीज बिलही प्रलंबित पडलेलं आहे. यासाठी योग्य तो मार्ग काढण्यात यावा. या शासनानं ठेकेदारांचे बिल दिलं नाही तर आमच्या काळात ते बिल आता करू असं आश्वासित केल्याने ठेकेदाराने तिसरा पंप दुरुस्त करून बसवल्याचं मान्य केलं. त्यामुळे वांबोरी चारीला लवकरच पाणी मिळण्याचा मार्ग मोकळा झाला.
निळवंडे धरणाच्या कार्यकारी अभियंत्यांशी माझी दूरध्वनीवरनं चर्चा झाली. धरणातून सध्या प्रवरा नदीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग चालू आहे, पण मात्र इकडं राहुरी तालुक्यातली आमची टेलची गाव इथं पाऊस म्हणावा असा झालेला नाही. अगदी आमच्या चिंचवेऱ्यापासून ते निंभेरे तुळापूरपर्यंत आणि मोठ्या पावसाच्या प्रतीक्षेमध्ये शेतकरी आहे. पेरणी केलेली पिकं देखील थोडीशी संकटात आहेत आणि म्हणून हे ओव्हरफ्लोचं पाणी हे आमच्या या निळवंडे कालव्याला सोडून तळे भरून देण्याची मागणी त्यांच्याकडे केलेली आहे. त्यांनी सांगितलं की काही थोडेसे कालव्यातले कामं थोडेसे पेंडिंग आहेत, ते उरकून आम्ही एक आठ दहा दिवसामध्ये देण्याचं नियोजन करू असं आश्वासित केलेलं आहे. त्यावर ही का कालव्याची राहिलेली काय थोडीशी कामं त्यांची आहेत ती तातडीनं एवढ्या चार पाच दिवसात उरकून आम्हाला लवकरात लवकर पाण्याचं आवर्तन निळवंडे धरणाचं या ठिकाणी सोडण्याची आग्रही भूमिका मी आत्ता कार्यकारी अभियंता हापसे म्हणून आहेत त्यांच्याकडे मांडलेली आहे आणि त्यांनी देखील एक आठ दहा दिवस आम्हाला द्या असं आश्वासित केलंय, पण आठ दहा दिवस नाही, पण एक चार पाच दिवसामध्ये हे पाणी सुटलं पाहिजे अशी आमची आग्रहाची मागणी आहे.
व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.